तर रोज पाहिजे पोलीस स्टेशनला, मी तर रोज पाहिजे पोलीस स्टेशनला.
बोलवा ना मग, बोलवा ना. असं दोन वेळा तुमच्या तोंडातून ऐकलं, आम्हाला कोर्टाचा आदेश नाही, तिला बोलवून घ्या आणि विचारपूस करा.
माझ्या तोंडातून तुम्ही काही चुकीचं ऐकलेलं नाही हे मी तुम्हाला सांगते. मी काही चुकीचं बोलत नाही, मी गुन्ह्याशिवाय दुसऱ्या विषयावरती बोलत नाही हे पण मी सांगते. असं कसं होईल मग? तिला तिला तीन वेळा मी पोलीस स्टेशनला दोन वेळा कशासाठी बोलवली? अशीच बोलवली.
नवऱ्यासोबतच बोलवली, नवऱ्यासोबतच विचारपूस केली.
हा बरं, सिव्हिलियन माणसाने,
कधी तिला गुन्हेगाराप्रमाणे विचारपूस केलीच नाही तुम्ही अजूनपर्यंत.
सिव्हिल माणूस पोलीस स्टेशनला कोणाबरोबर यायचं हे त्यांनी ठरवायचं. आता तिच्या नवऱ्याला ती बरोबर आणती, बरं बरं ठीक आहे, सपोर्ट घेऊन येते.
पण तिला एक सपोर्ट सपोर्ट घेऊन येते ना ती, सपोर्टच घेऊन येते ना.
तर जी ज्यावेळी
तिला कबूल करण्याच्या याच्यामध्ये नसतीच ना ती, कशी ती कबूल करणार?
ज्यावेळी चौकशी करते मी, ज्यावेळी चौकशीला बोलवते मी तिला, त्यावेळी तिचा नवरा कुठे असतो? पोलीस माझ्या केबिन मध्ये असतो का?
कधी कॅबिन मध्ये असतो, अगोदर कॅबिन मध्येच होता, नंतर बाहेर पाठवलं.
काही पण सांगू नका,
त्या दिवशी कॅबिन मध्येच होता आधी.
काही पण सांगू नका.
हो हो बघितलं, मी इथंच बसेल होते कॅबिन मध्ये.
हा, आणि काय केलं?
मी तुम्हाला फोनवरही बोलले, मॅडम तिला एकटीला बोलवा आणि चांगलं हे करा.
हा हा हा, काय चांगलं करा म्हणजे काय?
तुम्ही काय बोलला, जरी तो आला तरी त्याला बाहेरच थांबवणार.
चांगलं करा म्हणजे काय?
आणि तुमच्या कॅबिन मध्ये तो ती दोघं जण बोलवले तुम्ही आतमध्ये.
बाहेरच होता तो, बाहेरच होता तो, बाहेरच होता तो,
नंतर मला आतमध्ये घेतलं तेव्हा त्याला बाहेर पाठवलं.
तो बाहेरच होता.
हा, आधी बोलणं झालं त्याच्याशी, नंतर तुम्ही बाहेर पाठवलं त्याला.
बरं, काय काय बोलणं केलं मी?
मला काय माहिती, मला लांब पाठवता तुम्ही, मला लांब पाठवता ना, मला माहिती आहे का?
हा, मग काय करायला पाहिजे? आणि मला बाइंडिंग नाहीये फिर्यादी समोर, मला फिर्यादी समोर आरोपींचा तपास करावा हे बाइंडिंग नाहीये.
म्हणजे सगळं कायद्यामध्ये उलट आहे का? कायद्यामध्ये सगळं उलट आहे का?
वाचा तुम्ही कायदा हे करा.
नाही, कायद्यात सगळं उलट आहे. बाबासाहेबांनी असं सांगेल नाही का, कोणी अन्याय करतं तो अन्याय सहन करा तुम्ही. जे अन्याय करता ना त्याच्यापेक्षा जे सहन करता ना ते जास्त गुन्हेगार आहे, असं बाबासाहेबांचं वाक्य आहे. बघा तुम्ही वाचा ते संविधान. अन्याय सहन करणाऱ्यांना जास्त गुन्हेगार असतो, म्हणून मला तो अन्याय सहन नाही करायचा आहे. माझा जीव जरी गेला ना, मी अन्याय सहन नाही करत आहे.
ती घरी ए कुठे गेली होती प्रॉपर्टी?
ती चैन माझी गर्दीत गेली असती ना, मी सोडून दिली असती, पण माझ्या समोर घडलेलं आहे. आणि इथं माझं काय वागणूक देता त्या बाईला आणि मला काय वागणूक देता हे पण मी बघते डोळ्यांनी.
ते चॉकलेट
मग हा अन्याय नाही तर काय आहे यांचा?
ते आधी
मग यांच्याकडनं यायचं तर कुठं जायचं सांगा मला.
शेळके तिथं
माझं काम मन लागत नाही, कशात मन लागत नाही, नुकसान होत आहे माझं अजून गप्प बसून. अजून यांचा तपासच चालू आहे, अजून हेच करताय.
किती दिवस चालेल मॅडम अजून तपास?
काय नाही, चार्जशीट झालेलं आहे. मला फक्त काय आता हे करायचं, चार्जशीट लावायचं.
तपासाचे सगळे भाग पूर्ण झाले.
सगळा भाग पूर्ण झालेला आहे, सगळं तेच सांगते मी तुम्हाला. मी त्या दिवशी पण सांगितलं.
सगळं त्यांना ती चैन द्यायचीच नाही, हडपायच्या मागे चैन
अहो
नाही, आपण आपण बोलतो ना त्याच्यात, आपण बोलूया, नम्रपणेच बोलूया.
हडपवायच्या मागे ते चैन त्यांना द्यायचीच नाही. नम्रपणे पाचवा महिना चालू आहे ताई, हा पाचवा महिना चालू आहे,
तेच त्यांना बोलते, चौकशीचा भाग झालाय का पूर्ण?
सगळं झालंय ताई.
ते कोर्टामध्ये.
सगळं झालेलं आहे.